एक मुलगा तर इकडचा विक्रोळीचाच राहणार होता ना, त्या एरियातला, म्हणून कळालं ते. आणि ते गणपतीच्या विसर्जनच्या नंतर ते येत होते. हा.
तुझं आजचं नसेल.
आजच नव्हतं, वेडनेसडे.
तुम्ही कसं झालं?
वेडनेसडे सकाळी पावणे चारचा आणि दोन मुली स्कूटीवरून तशा येत होत्या.
स्कूटीवर?
हा, स्कूटीवरून. पण त्यांचं कशा माहिती, इथून चामडी गेली, हातपायाची चामड्या गेल्या. त्या वाचल्या पण अ वाचल्या पण त्यांच्यावर हे झालं, म्हणजे एफ आय आर केस लागलं.
मी स्कूटीवर होतो.
स्कूटीने नाही उडवलं, चुकीच्या वेळेने चालवली ना, मग काय होणार. आणि मेन म्हणजे सकाळची चालवली आणि हायवे वरून चालवली. हायवे म्हणजे ते वरच वे असतं ना, वरचा, त्याच्यावरून चालवली त्या लोकांनी.
अच्छा ते
मग ते खाली पडले तिथे. आणि दुसऱ्याने तर काय याच्यावरून बाईक वरून चालवली, त्याच्यावर तीन जण होती. एक तर ऑलरेडी तिकडेच ऑफ झाला ऑन the spot. आणि दुसरं हॉस्पिटलला न्यायच्या वेळेस ट्रीटमेंट चालू होती तेव्हा ऑफ झाला.
चांगलं
पण मग त्यांचा ऑफ होऊन काय उपयोग नाही झाला पण.
तर कोण आहे?
म्हणजे इन the sense like केस लागली ना त्यांच्यावर. आता जरी जगल्यास त्यांना केस लागली ना.
बोला, कमेंट करा. चला, थर्टी वन जणांची वॉचिंग आहे. लाईक लाईक डन करा, सपोर्ट करा, सब करा, जेणेकरून तुम्हाला छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील माझ्या चॅनलवर. हा बघा बाळू, ही काऊ अजून जागे आहे, आता झोपतील थोड्या वेळाने. बघा मोनू चाललाय. हो ना, काय झालं मोनू?
माझं पण डोकं खूप लागलं बाबांचं.
ये बस. हा बस.
खूप वाईट वाटलं असं.
बोला, कमेंट करा, लाईक करा, सपोर्ट करा, सब करा, जेणेकरून तुम्हाला छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील माझ्या चॅनलवर. हा बघा विठ्ठू, विठ्ठू झोपला इथे. हा बाबू आहे, हा सोपान,
आणि हल्ली तर पोलीस पण बरोबर नसतात. पैसे खाऊ असतात ते.
सोपान. बोला, कमेंट करा, लाईक करा, सपोर्ट करा, सब करा.
काय
हे बघा सोपान आहे. हा बाबू, बोल तू. विठ्ठू आहे, कसा बघतोय. बाळू, बाळू म्हणजे खूप गुणी आहे, मारामारी नाही करत. काऊ आहे. बघा दुनिया झोपली आहेत दोघे. सोनाली पण झोपली.